हॅलो, नमस्कार मंडळी. अ, सकाळचे अकरा वाजलेले आहेत. देवपूजा वगैरे माझं सगळं आवरलं आहे, घरातले कामं झाले आहेत, फक्त स्वयंपाक राहिलेला आहे. आता तो करायला घेते. आणि आज तुम्हाला एक अ, छान अशी वेगळी अ, भाजी दाखवणार आहे, जी पावसाळ्यात प्रत्येकाने खाल्लीच पाहिजे. अ, हेल्थसाठी खूप चांगली आहे, त्याचे फायदे अ, चांगले आहेत आणि बनवायलाही तितकी सोपी आहे. अ, आमच्या इथे बाजूला एक डोंगर आहे, तिथून काही लेडीज आहेत ना, म्हणजे आजी वगैरे, त्या त्या सगळ्या भाज्या घेऊन येतात, त्यांच्या शेतात वगैरे पिकवलेल्या असतात, तर ते टोपली भरून आणतात. त्यांच्याकडूनच मी भाजी घेतलेली आहे. आता ती भाजी अ, करून दाखवते. आणि ही भाजी जी आहे ती आपल्या फक्त पावसाळ्यातच अ, अ, खायची असते असं म्हणतात. जसं कंटुले असतात ना, ते करटुले की कंटुले काय म्हणतात त्याला, असं बघा छोटे छोटे असतात आणि असे काटे काटेसारखं असतं त्याला. तर ती पण भाजी जी आहे ना ती पावसाळ्यातच जास्त येते आणि खावी असं म्हणतात. खूप आपल्या हेल्थसाठी चांगले फायदे असतात त्याचे वगैरे. शेवग्याची पानं जी आहेत ना त्याची भाजी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हे बघा, शेवग्याच्या झाडाची पानं आहेत ही, याची भाजी करायची आता आपण. खोबऱ्याचं वाटण संपलं होतं तर लसूण घालून हे बारीक करून ठेवलं आहे. बरं पडतं आपल्याला पटकन स्वयंपाक करायला. हे असं वाटण वगैरे रेडी असेल तर. याच्यात घातलं आहे लसूण आणि थोडंसं मीठ घातलं आहे, जे प्रिझर्वेटिव्हचं काम करते. आता हे मला चार पाच दिवस आरामात जाईल फोडणीला. आणि हे मिरची आणि लसूण पण वाटण घेतलं आहे. मिरची थोडीशी संपली आहे तर मग थोडीशीच केली. याच्यात मीठ पण घातले. आता हे पण जास्तच काढून ठेवलं आहे मी. डाळीला फोडणी वगैरे द्यायची असेल तर असं लसूण मिरची बारीक करून ठेवलेलं असलं ना तर ते इझी होतं. आता हे थोडंसं मला लागणार आहे तेवढं याच्यात ठेवते. आणि बाकी हा माझा इंटुकला पिंटुकला डब्बा आहे ना, हा छोटासा, त्याच्यात काढून ठेवते, बरं पडतं मला ते. आणि हा डब्बा बंद, असं छोटूसा डब्बा. बघा आता ही भाजी साफ करून घेतलेली आहे मी. शेवग्याच्या झाडाची पानं त्याला स्वच्छ धुवून घेते दोन तीन वेळा पाण्याने. आता भाजी स्वच्छ धुवून घेतली, नितळायला ठेवली थोडा वेळ असं. ही भाजी मी पहिल्यांदाच करते. गावी वगैरे खाल्लेली आहे पण मी स्वतः बनवलेली नाही, तेव्हा मम्मीने वगैरे बनवून दिली होती. तर मी ट्राय करते बनवायची, बघूया कसे होते. इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि तेल घालूया त्याच्यात. आता ही एवढीशी भाजी करायला इतकी मोठी कढई घेतली. माझ्याकडे छोटी कढई आहे पण ॲल्युमिनियमची आहे आणि सध्या असं सगळीकडे चालेल ना, ॲल्युमिनियम चांगलं नसतं वगैरे हे ते त्याच्यात खाल्लेलं, म्हणून मग त्याच्यात नाही बनवत, काही वापरत नाही. बघा मिरची घालते आता याच्यात डायरेक्टली आपण ही भाजी घालायची. आता याला शिजू द्यायचे आणि मीठ नंतर घालणार आहोत आपण, कारण ही शिजून खूप कमी होते आणि आताच घातलं तर त्याला जास्त पाणी सुटतं, त्यामुळे मग नंतर आपण याला मीठ घालूया आणि शेंगदाण्याचे कूट हे नंतर शिजल्यानंतर घालूया. आता ह्याच्यात घालूया मीठ.
इथे बघा भाजी ऑलमोस्ट आपली शिजलेलीच आहे. आता आपण याच्यात शेंगदाण्याचं कूट घालूया. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही. आणि याच कढईमध्ये मी आता शेवग्याची पातळ आमटी करणार आहे, म्हणजे कसं दोन्ही एकदम होऊन जाणार. ते मी शेवग्याच्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत, काढून घेते ही भाजी. हे बघा अशी होते. अजून जरासं शेंगदाण्याचं कूट घालू शकतो. आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर अशी ही भाजी आहे. नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट करून सांगा. हे बघा आता आमटीला आपण फोडणी दिलेली आहे. एक बटाटा पण याच्यात घातला. आता हे शिजू दे. लाईट गेलेली आहे. आणि इथे आपली शेवग्याच्या पाल्याची भाजी. देवपूजा झालेली आहे आणि ह्याच्या खालचा जो हा कप्पा आहे ना हा खूपच अस्ताव्यस्त झालेला आहे. मी पूजा केली तर बघितलं सगळं असं अस्ताव्यस्त झालं, तर सगळं सामान मी काढून ठेवलं, अजून काढायचं आहे बाकीचं. तर हे मी आज साफ करायला काढलेलं आहे. ॲक्च्युली हे जेव्हा बनवून घेतलं ना तेव्हा याच्यामध्ये असं पार्टिशन टाकायला हवं होतं, पण ते टाकलं नाही. त्यामुळे असे जे छोटे छोटे डबे आहेत ना, कापराचे डबे वगैरे हे सगळं, तर ते ठेवायला म्हणजे सगळं एकावर एक ठेवलं की पडतं. तर त्यामुळे मी हे स्टँड आणलेलं आहे. हे स्टँड आणलेलं आहे. तर याच्यात म्हटलं ह्या छोट्या वस्तू राहतील. आता हे सगळं आधी सेट करते. आणि जर इथे पार्टिशन केलं असतं तर असे काही मोठ्या बॉटल आहेत. आता हे झालं, ह्याच्यामध्ये गंगाजल आहे बघा, मी हे ऑनलाईन मागवलं होतं, तुम्हाला पण मागवायचं असेल तर पाच लिटरचं हे आहे बॉटल. पाच लिटरची बॉटल आहे, तर ती डायरेक्ट आपल्याला घरी पोहोच होते. ऑनलाईन तुम्ही मागवू शकता, जर हवं असेल तर मागवा. आणि या ज्या बॉटल आहेत तेलाच्या, हे दीपशक्ती हे यूज करते, तर हे पण बसायला हवं म्हणून मी पार्टिशन टाकून घेतलं नव्हतं. पण आता असं वाटतं की अर्ध्यापर्यंत करायला हवं होतं, थोडीशी जागा हे बॉटल वगैरे ठेवायला राहिली असती. पण ठीक आहे, चला आता हे स्टँड आणलेलं आहे, तर आता हे सगळं सामान मी लावून घेते. आता स्वयंपाक करून झालेला आहे आणि सकाळी मी पूजा करत होते ना, तेव्हा नंतर मला असं दिसतं की हे सगळं कप्पा अस्ताव्यस्त झाला, तर तो साफ करूया. पण ते करत बसले असते तर मग वेळ बराच त्याच्यात गेला असता, म्हणून म्हटलं हे असंच ठेवू आणि सगळं जेवण वगैरे बनवून झाल्यानंतर दुपारी निवांत करू. आता हे सगळं साफ करायला घेते. त्याच्यात कापूर बघा कुठला आहे, हा कापूर वापरते मी. आणि हे असे हळदी कुंकाला वगैरे भेटलेले एक्स्ट्राचे, तशा बऱ्याच वस्तू असतात, वस्त्र आहेत देवाचे. आता हे सगळं मी बाहेर काढलंय, हे सगळं आसन ग्रंथ हे सगळं असं ठेवलं होतं. आता सगळं एक एक करून काढून व्यवस्थित लावून ठेवते पुन्हा.
तर अशा वस्तू ठेवण्यासाठी उंच जागा अशी लागते, त्यामुळे मी पार्टिशन टाकलं नव्हतं. तर चला आता हे स्टँडमध्ये आपण ठेवूया. आधी असं काही प्लॅन नव्हता, मी पूजा करायला घेतली आणि नंतर मग म्हटलं की चला हे पण करूया. तर आता मी हे सगळं आवरून घेते, कारण ते आवरण्यामध्ये बराच वेळ जाईल. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की ट्राय करून बघा. दोन तीन वेळा तर पावसाळ्यात नक्की खाय खायला हवी प्रत्येकाने, तर नक्की खा. आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.